नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजता आलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर एक चक्राकार स्थिती इकडे बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागांच्या आसपास पाहायला मिळत आहे आणि त्यातून एक कमदाबाद क्षेत्रसुद्धा बनेल. सोबतच राज्यावरती एक ट्रफ रेषा म्हणजे एक कमदाचा पट्टा हा मराठवाडा विदर्भाच्या आसपासच्या भागातून गेलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे राज्यात अजूनही मेघगर्जना आणि पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. सकाळी सॅटेलाईट इमेज पाहिली तर सध्या विशेष पावसाचे ढग कुठे दिसत नाहीत. थोडेसे ठाणे, मुंबई, रायगडच्या काही भागामध्ये थोडेसे पावसाचे ढग 8:15 वाजताच्या आसपासच्या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसत आहेत. मात्र राज्यात इतर ठिकाणी काही अंशी जरी ढगाळ वातावरण जर असलं तर विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज घेतला तर ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा भाग असेल. त्यानंतर नाशिक, धुळेचे पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे काही भाग, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळचा भाग असेल, धाराशिव, लातूर, नांदेड असेल, गोंदिया, भंडारा, गडचिरोलीचा काही भाग असेल. या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात, सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटसह जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील. त्यानंतर नंदुरबारचा भाग असेल, जळगाव राहिलेला भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर हा भाग आणि पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचे किंवा नाशिकचे मध्यवर्ती भाग असेल. या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर गडगडाट किंवा पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. मात्र गडगडाट झाला तर त्या ठिकाणी थोड्या वेळासाठी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. काय बदल असतील, काय अपडेट्स असतील या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येतील. दररोज अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबत एक पाऊल पुढे येऊन तुमच्या आवडत्या चॅनलला जर आर्थिक मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.